वर्षाताई सोडून सगळी बी टीम एका जागेला गार्डन एरियामध्ये बसलेली असते आणि त्यावेळेस डीपी दादा म्हणत असतात की आपलं बोलणं कळायला का नाही ताईंना किमान 2-2.5 तास तरी जातात आणि त्यामुळं मला वाटतं त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दलचा राग बसला आहे, कारण की त्यांना आपले जोक कळत नाहीत आणि बऱ्याच वेळा ते कळतात. त्यानंतर पॅडीदादा म्हणतात की त्या आतमध्ये म्हणत होत्या की मला कॅप्टन व्हायचं आहे, मग मला पहिल्यांदा पहिला घाव ह्याच्यावरती वाटला, आता कुऱ्हाड मारतीन ह्याच्यावरती असं वाटलं. त्यानंतर अभिजित म्हणतो की त्यानंतर मला येऊन विचारत होत्या की मी ह्यांना यांना असं नॉमिनेट केलं तर चालेल का? मग मी त्यांना सांगितलं बघूयात आपण, करू शकता तुम्ही. आणि त्यानंतर जान्हवीने ज्यावेळेस उचललं तेव्हा पण अरे आता जान्हवीने घेतलं रे. मग मी म्हटलं की तुम्ही काही काळजी करू नका, ती करेन, अरबाजलाच करणार आहे ती, आपण बघूयात काय होतं आहे ते, असं त्यांना समजावून सांगितलं. त्यानंतर संग्राम म्हणतो की पण जान्हवीनं उचललं होतं ना त्यावेळेस मी त्या मुमेंटला घाबरलो होतो. त्यानंतर पॅडीदादा म्हणतात की आपल्याला ज्यावेळेस वाटतं ना की पुढच्या ग्रुपमधला कोणीतरी आपल्याला वोट देईल, तर ते तसंच झालं होतं. कारण की त्या दिवशी घनश्यामने, त्यानंतर निक्कीने आणि आता जान्हवीने.